सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना माझा दंडवत प्रणाम. इथे बसलेले माझे गुरु अक्का, माझी माऊली यांना सुद्धा दंडवत प्रणाम. मंचावर बसलेले माझे गुरुवर यांना सुद्धा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. इथे बसलेले सर्व वासनिक आणि बंधू आणि भगिनी, माझे बालमित्र मैत्रिणी यांना सुद्धा माझा दंडवत प्रणाम. मी काय बोलू शकते या मंचावर हे माझं मलाही कळत नाहीये, तरीसुद्धा मी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करते आणि माझे दोन शब्द तुम्ही प्रेमपूर्वक ऐकसाल हे सुद्धा मी विनंती करते सर्वांना. सर्वजण इथे माझ्या इकडे टकमक बघून पाहत आहेत की बा मी काय बोलू शकते. मी काहीच बोलू शकत नाही. माझी गुरुमाऊली, माझी आई इथे उभी उपस्थित आहे, याचाच मला खूप आनंद होत आहे. तसेच आज जे बोलले अनुसरण झालेलं आहे ते माझे लाडके आबा सखारामजी ठाकरे, मला खूप आज आनंद होत आहे की त्यांची सुद्धा आज इथे दीक्षा होत आहे. ते माझ्या बाबाचे गुरुभाऊ आहेत आणि माझी आई त्याला बाबा म्हणूनच म्हणते किंवा म्हणजे बाबा म्हणूनच त्यांच्यासोबत वावरते. तसे माझे आदरणीय श्री माझे म्हणजे धर्माला जे ज्ञान दिले आम्हाला ते माझे परमपूज्य श्री आज त्यांची दीक्षा झाली ते सखारामजी ठाकरे. आम्हाला मार्गदर्शन त्यांच्यामुळेच बरंच काही मार्गदर्शन हे आम्हाला त्यांच्यामुळेच मिळालं. जेव्हापासून मी लहान होती तेव्हापासून आबा आमच्या इथे येतात आणि आम्हाला जे असल नसल ते त्यांच्या जवळचं ते आम्हाला सांगतात. आम्ही कुठेही गेलो तरी ते आम्हाला कोणत्याही स्थानावर गेलो तिथली माहिती आणि लीळा ते मुखपाठ आम्हाला सांगतात. असे माझे प्रिय असे आबाजी ठाकरे यांना माझा दंडवत प्रणाम. मी थोडीशी आज तुम्हाला एक अनुसरणाविषयी थोडीशी बोधकथा सांगणार आहे. एक राजा होता, दानशूर होता. त्याने एक दिवस जाहीर केले की आज आपल्याला काहीतरी कोणाला द्यायचं आहे. त्याच्यामुळे त्याने एक सूचना केली की बा उद्या आज ज्यांना काही जे पाहिजे असेल ते राजवाड्यात यावे आणि त्यांनी ते घ्यावे. तशी सूचना ऐकता सर्वजण गोळा झाले. दुसरा दिवस उजाडला. दुसरा दिवस उजाडला आणि राजवाड्याचा मुख्य दरवाजा हा उघडण्यात आला. उघडल्यानंतर सर्व लोक आले आणि आपल्या आपल्याला जी जी वस्तू हवी होती ती ती वस्तू उचलण्याचा किंवा घेण्याचा प्रयत्न केला. कुणी पैसे घेतले, कुणी सोने घेतले, कुणी चांदी घेतली, कुणी दूध दुभते जनावरे घेतले, कोणाला घर पाहिजे होतं, कोणाला गाडी पाहिजे होती, कोणाला घोडे पाहिजे होते. तसं.
तसं ते ते घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या त्या गोष्टीवर त्यांनी हात ठेवला, ती ती वस्तू त्याची झाली असे राजाने सांगितले. तसेच त्यामध्ये एक चिमुकली मुलगी होती, ती फक्त राजाच्या इकडे पाहत होती. राजा सुद्धा एका कोपऱ्यात बसून त्या चिमुकलीकडे एकटक पाहत होता. तेवढ्यात त्या चिमुकलीला वाटले, आपण रस्ता सारत सारत राजाकडे जावे. ती चिमुकली रस्ता सारत सारत सर्व गर्दीमधून राजाच्या इकडे येण्याचा प्रयत्न करत होती. सर्व गर्दी सारून ती राजापर्यंत पोहोचली आणि क्षणाचाही विलंब न लावता आपल्या चिमुकल्या हाताने त्या राजाला स्पर्श केला. तेवढ्यात तो राजा क्षणाचाही विलंब न होता त्या चिमुकलीचा झाला. म्हणजेच त्या चिमुकलीचा झाला म्हणजे राजाचं जे सर्व काही होते ते राजा चिमुकलीने राजाला स्पर्श केल्यामुळे सर्व काही तिचे झाले. याच बोधकथेतून आपल्याला एवढंच समजते की जर आपण निर्जीव वस्तूच्या अधीन होऊन तेच मागत राहिलो की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे किंवा अजून काही मागत राहिलो तर तेच वस्तू आपल्याला भेटते. पण आपण कधीच असा विचार करत नाही की आपल्याला परमेश्वरच भेटा, परमेश्वरच व्हावा हे आपण कधीच मानत नाही किंवा आपल्याला अनुसरण घडावे हे कधी आपण विचारही करत नाही. पण आपण हा विचार करायला पाहिजे, कारण अनुसरल्याशिवाय, आताच ताईंनी सांगितले, अनुसरल्याशिवाय पर्याय नाही किंवा अनुसरल्याशिवाय देव नाही. मला सुद्धा असं वाटते, आज नाही उद्या मला परमेश्वर भेटेलच, माझं सुद्धा अनुसरण होईलच. जसं आज रोजी ठाकरे आबाचं झालं आणि चिमुकलीला जसा राजाने आपला स्पर्श झाल्याबरोबर राजा तिचा झाला, तशाच सर्व गोष्टी तिच्या झाल्या. याच्यातून आपल्याला एवढंच कळते की जर आपण परमेश्वरालाच आपलं मानलं किंवा आपण जर त्याचंच झालो तर जगातली कुठलीही वस्तू आपली झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला आज नाही उद्या अनुसरण हे घडेलच घडेलच अशी मी सर्वांना विनंती करते की आपला जेवढा वेळ असेल तो निरर्थक न वाया गमावता अनुसरण घडण्याच्या इकडे जास्त जोर द्यावा आणि आपले नामस्मरण हे वाढण्याचा प्रयत्न करावा. कोणाचाही राग, द्वेष, मदमत्सर हे करू नये, कारण की इथे आले या शरण आले या मरण नसे असे स्वामींनी सांगितलेले आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि मलाही अनुसरण घडावे ही परमेश्वराला विनंती करते. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.